महायुतीच्या एकदा मला या मतदारसंघामधन लढण्याची संधी दिल्याबद्दल माननीय फडणवीस साहेब आहेत माननीय शिंदे साहेब आहेत माननीय अजितदादा आहेत त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब आहेत माननीय दत्तरे साहेब आहेत या सगळ्याचे मनापासून आभार व्यक्त करतो माननीय आठवले साहेब आहेत आणि त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आभार व्यक्ती प्रकृती त्यांनी खुले दिलं या मोठ्या ताकदीने या मतदारसंघामध्ये माझ्यासाठी उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीची जी ताकद आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क या पूर्ण कोकणामध्ये महायुतीचं आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मला मोठं यश भेटेल असा विश्वास मला आहे सरळ लढा काय काय कमी कर मुळंच या मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना असेल की पाच जिल्ह्याचा हा मतदारसंघ आहे म्हणजे रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि पालघर अशी पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच्यामुळे या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याच्या बरोबरच खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवली जाऊ शकते आणि ज्या लागतील महायुतीचे कार्यकर्ते या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करतोय तेव्हा हे कार्यकर्त्यांचं जाळ महायुतीकडे या मतदारसंघामध्ये आहे पुढे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मला म्हणजे मोठ्या मताधिकारी दिली जात होती म्हणजे मी तुमच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती नाराजी कशी काय व्यक्त करते मी अशीच आपल्याला सांगितलं की मी राजसाहेब ठाकरे यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर अभिजीची पांचे असतील अविनाशजी कदम असतील यांनी ही पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये मनसेचे सगळे कार्यकर्ते मतदारसंघामध्ये ताकदीने माझ्या प्रचाराला मा विसरलेले आहेत आणि काम आहेत त्याच्यासाठी त्यांचे आभार लोकसभा मतदारसंघातलं वातावरण पाहता कुठली महायुतीला ते अडचणी झालं किंवा ती बॅक्युवर गेली हे आव्हान असेल या वातावरणात ही निवडणूक लढवणे आपल्याला कल्पना असेल की या मतदारसंघामध्ये आपल्याला जर आपण पाचही जिल्ह्यांमध्ये बघितलं तर माहितीचेच खासदार हे जास्त मताधिकाऱ्यांनी निवडून आलेले आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे माननीय चव्हाण साहेब आहेत माननीय मुलजी सामंत साहेब आहेत साहेब आहेत तटकरे साहेब आहेत किशनजी कचोरे आहेत भारतीय जनता पार्टीचे सर्व खासदार आणि आमदार यांच्या ताकदीने या मतदारसंघामध्ये आपल्याला पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीची मोठी ताकद दिसते या मतदारसंघा मी पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की ज्या व्यक्तीने महायुतीच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीचाच विजय यामध्ये आहे मनसेने जरी माघार घेतले आमचे जर विचार आरोप केला होता की गावकरी मतदारसंघात नाही मुळात या मतदारसंघामध्ये गेली बारा वर्ष जे माझं कार्य आहे ते मी कर्तव्यपद या माझ्या कार्यावालाच्या माध्यमातून हे मतदारांपर्यंत पोहोचलेलं आहे या मतदारसंघामध्ये अनेक काम माझ्या माध्यमाने झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये एम पी एस सी यू विद्यार्थ्यांचा विषय असेल शैक्षणिक विषय असतील संस्थेचे विषय असतील विद्यार्थ्यांचे विषय असतील त्याचबरोबर युवकांचे विषय असतील त्याचबरोबर ग्रंथपालांचे विषय असतील ग्रंथालयाचे विषय असतील असे अनेक विषय सोडवण्याचं काम माला तर मला करण्याची संधी या मतदारसंघामध्ये मतदारांच्या आशीर्वादाने संघटनेच्या मदतीने भेटणार नाराजी दूर झाले झाल्या निश्चितपणे मला पूर्ण विश्वास आहे आणि ते लोक ऑलरेडी मनसेचे सर्व कार्यकर्ते ताकदीने या मतदारसंघामध्ये उतरलेले आपल्याला दिसत आहे माननीय अभिनाशजी असतील माननीय अभिजितशी असतील हे दोघेही पूर्ण मतदारसंघामध्ये ताकदीने भेटतील हॅट्रिक पूर्ण करणार विजयाची निश्चितच